दादा काय सांगाल, काहीतरी आपल्याला मथुर आणि टिटवी देखील एकत्र बघायची, तर प्रेक्षकांसाठी इच्छा कधी होईल का पूर्ण?
नव्याला संधी देणं, पण संधी दिली तर त्यांनी फायदा पण केला पाहिजे. आपलं कसं असतंय, नवीन कोणी असेल, नवीन जुनं काय म्हणलं जात नाही. ज्याचा हात चालतील त्याला आपण ड्रायव्हर बसवतो गाडीवर. असं नाही की बाबा ह्योच पाहिजे त्योच पाहिजे, असं नाही.
तर हा नक्कीच एक कराडचं बिंजोरचं देखील मैदान होणार आहे, तुमच्यामुळे तुम्हीच सांगितलं व्हिडिओ माध्यमात, तर त्याची तयारी कशारीत्या असेल तुमची?
हा, होणार आहे.
नमस्कार दादा, काय सांगाल आज मुंबईमध्ये येऊन गुलाल झाला त्याबद्दल काय सांगाल?
नमस्ते, बोला. आम्ही दोन्हीकडे खेळणारे प्लेअर आहे, घाटावर पण आणि मुंबईत पण.
तर दादा काय सांगाल, आज कसं नियोजन झालं होतं बैलाचं?
नियोजन काय, आपल्या तर घरचीच गाडी आहे.
अं, दादा कोण पळाला आज आपल्या पैऱ्यामध्ये?
आज जलवा पळाला.
अं, दादा जलवा नक्की कुठला प्रॉपर बैल?
जलवा ह्यो कराड भागातलाच बैल आहे, आमच्यातलाच बैल आहे.
तर दादा आल्या आल्याच नक्की बैला बैलाचा एक सुंदर फेरा झाला, तर काय सांगाल त्या बैलाच्या फेऱ्याबद्दल?
कुठला
कोणासोबत झालेला पहिला पहिला जो फेरा झाला?
लक्षात देऊ का?
हा तर हा
आतिश पाटील आपलं, हा त्यांचा लक्षात आणि टिटवीचा एक फेरा झाला आणि परत शर्यत झाली आपलं रुपेश शेठ त्यांच्याकडे बैल आलाय ना.
तर दादा काय सांगाल की बघा आता टिटवी एक असं म्हणजे मोजकीच बैल आहे जी बैल घाटावर पण पळतात आणि मुंबईमध्ये पण पळतात, तर टिटवी बैलाचा आपला समावेश दोन्ही ह्याच्यामध्ये होतो, तर काय सांगाल त्याच्याबद्दल की घाटावर पण?
हो. हा, टिटवी काय ऑलराऊंडरच आहे, कुठं पण त्याला घाटात जरी नेला पुण्यात तरी ते तेवढाच पाळणार.
तर आज तुम्ही गाडीवर बसले तर काय होती गाडी, म्हणजे समोरची गाडीबद्दल काय सांगाल?
नाही, समोरच्या गाडीत आपल्याला एवढी इन्फॉर्मेशन नाही. आपल्या डोक्यात एकच आपली गाडी ना आपण पलीकडे कोण पळते आपण नाही बघत, घाटावर पण नाही बघत आणि मुंबईत पण नाही बघत.
तर अं, किती वर्ष झाले आज तुम्ही गाडी आणताय तरी?
मी माझं चौथं वर्ष आहे, मी गाडी आणायला लागलो एक वर्ष झाले, एक दीड वर्ष झाले.
तर या दादांबद्दल, अमित दादांबद्दल काय सांगाल तुम्ही? आता एवढं तुमचं एकमेकांसोबत असणं, बोलणं चालणं असतं कंटिन्यू.
काय आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चाललंय आमचं नियोजन काय असं.
तर नमस्कार अमित दादा, काय सांगाल आज बघा तुम्ही मुंबईमध्ये येऊन देखील गुलाल घेताय, खूप अशी मेहनत आहे यामागे की मी बघाचपासून बघत होतो की फक्त बैलाकडेच मालक काय काय असतात ते फक्त बैलाच्या मागे असतात नाव लावायला, परंतु तुम्ही देखील बघा एक मा बैलाची खूप मेहनत घेताय, छकड्यापासून स्वतः तुम्ही छकडे अ, हे करून बैलाच्या मागे स्वतः करत होता, त्याबद्दल काय सांगाल या मेहनतीबद्दल?
नमस्ते. माझ्यापेक्षा जास्त बाकीची मेहनत घेतात. मी फक्त पडद्याच्या पुढं दिसतो सगळ्याच नाही, पण अं, माझ्यापेक्षा जास्त मेहनत घेणारे आमचे मामा आहेत. मामांच्यापाशी बैल असतोय इथं. पुन्हा बाकी तोंडऱ्यातली सगळे असते, सगळ्यांचं पण मी बऱ्यापैकी सगळ्यांचं जास्त कष्ट आहे. त्याच्यामुळे मी पुढं फक्त असतोय फ्रंटला, बाकी सगळं मागून जास्त लोकांचा आपल्या बैलाला सपोर्ट आहे.
तर दादा मैदानाबद्दल काय सांगाल या?
मैदान हा मोठा आहे, पल्ल्याचा आहे, म्हणजे हजार अकराशे फूट रान आहे आणि पळायला चांगला आहे.
दादा आपली गाडी कुठल्या नावाने पळते या मैदानामध्ये?
अं, गावात म्हणजे पिऊ आशिष पाटील तोंडरे आणि महेश शेठ पाटील तोंडरे हे म्हणजे त्या नावानं गावात पळते. म्हणजे नावं असते दोन आमची, अं, चेरोबा प्रसन्न तोंडरे आणि अंबिका माता प्रसन्न तोंडरे असं दोन नाव असतात.
तर दादा बघा बैल आपला घाटावर देखील पळतोय आणि मुंबईमध्ये देखील पळतोय, कुठे ना कुठे तर काय खूप प्रवास देखील असतो, तर कशा प्रकारे नियोजन सर्व होतं बघा मी म्हणजे बैल अड्ड्यात आल्यानंतर कशा प्रकारे त्याची देखरेख केली जाते?
काय बैलाचा काय प्रवास काय आता म्हणजे चार तास येतोय, असं काय सकाळच्या पारी आला तरी तेवढाच पळतोय आणि चार दिवस आधी असला तरी इथं तेवढाच पळतोय बैल.
तर दादा आता इथून पुढे आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल तरी टिटवी?
आता मुंबईतले सगळे मैदानात दररोज बैल पळेल, जेवढी जेवढे मैदान असेल ना, बारका असो मोठं असो, सगळ्या मैदानाला बैल दिसेल पळायला.
हे आणि दादा घाटावर बैल कधी जाणार आता मग?
घाटावर नाही आता लवकर जाणार हा इथंच आता
आता इथेच का? तर मागचा कुठला गुलाल झालेला आपला घाटावरती?
घाटावर वडगावमध्ये झालेला.
वडगावमध्ये झाला होता का?
हा
तर बघा दादा, आता म्हणजे बैलगाडी क्षेत्र खूप चांगलं चाललंय आणि खूप मैत्रीपूर्ण शर्यत देखील पाहायला भेटतात, तर त्याबद्दल काय सांगाल की बघा पहिले कुठे ना कुठे थोडे वाद होते, परंतु आता एकमेक बैलगाडा मला एकमेकांशी चांगला संबंध ठेवून मैत्रीपूर्वक शर्यती करतात, त्याबद्दल काय सांगाल?
आत्ता विषय असा आहे की घाटावर थोडेफार तर वाद होतेच, पण मुंबई असं आहे आत्ता क्षेत्र बैलगाडी क्षेत्रात आज एकत्र पळतेत, उद्या विरोधात पळतेत, पण असं भांडणं किंवा कोणाचं काही नाही मुंबईत. मुंबईसारखं पैरं घाटावर पण झालं पाहिजे, की शर्ती पण झाल्या पाहिजे, एकामेकात पायऱ्यात पण पळायला पाहिजे. म्हणजे आता मुंबईत जे माणसं जे चांगलं वागतात असं सगळीकडे वागलं तर चांगल्या शर्ती मोठ्या होतील भविष्यात.
तर तर दादा काय सांगाल आता मुंबईच्या बिंजोडच्या भविष्याबद्दल काय सांगाल, काय कसं इथं चाललं पाहिजे पुढे, अजून काय बदल झाले पाहिजे अजून चांगले?
आता बदल म्हणजे बदलायचा काही विषयच नाही, असं पळतेच आता, म्हणजे चांगलाच बदल झालाय.
तर तुमचा आवडीचा बैल देखील मथुर आहे, मथुरबद्दल काय सांगाल, दोन शब्द सांगा एक.
मथुर पण पळतोयच आणि त्याची तीन टिटवी पण पळणार आहे. आणि आता एक चार दिवसानं आमचा जुना बैल बादल, बादल म्हणून मागच्या वर्षी बादल आणि टिटवी गाडी आमची घरची पळत होती उजव्या डाव्या रस्त्यात. आता येईल या वीस तारखेपासून बादल आणि टिटवी मुंबईत तुम्हाला गाडी बघायला भेटेल.
तर दादा काय सांगाल, काहीतरी आपल्याला मथुर आणि टिटवी देखील एकत्र बघायचे, तर प्रेक्षकांसाठी इच्छा कधी होईल का पूर्ण?
होईल की होईल, शंभर टक्के.
तर काय झालं, टिटवी आपली पब्लिकला पळते का?
हा दोन्ही खांदी पब्लिकला आमचे सगळेच बैल म्हणजे आजपर्यंतचे अतुल शेटचे बैल असतील ते सगळे दोन्ही खांदीच पब्लिकचेच बैल झाले.
तर दोन्ही खांदी पब्लिकला पळते का? तर दादा आता बघा आज तो आज जो पैरा तुम्ही केला होता त्या पैऱ्याबद्दल थोडं सांगा ना बैलाच्या.
तो आदत खोंड आहे जलवा म्हणून, तो तोंडऱ्यात म्हणजे अतुल शेटचे भाऊच आहेत महेश शेठ पाटील, त्यांच्यापाशी उतरलाय.
तर दादा बघा मध्ये मगाशी एक सकाळी जो फेरा झाला त्या फेऱ्यामध्ये एक नवीन ड्रायव्हर म्हणजे मुंबईचा ड्रायव्हर गाडीवर बसलेला, कुठेतरी एक मुंबईच्या देखील गाडीच्या ड्रायव्हरला एक म्हणजे चांगला चान्स भेटला एक चांगल्या बैलावरती बसण्याचा, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा
की म्हणजे तुम्ही बघा आता आप आपला बैल पळतो तर आपण आपला मोजका ड्रायव्हर ठरलेला असतो, परंतु कुठेतरी एका नव्याला संधी देणं, तर त्याबद्दल काय सांगाल थोडं?
कसं असतंय, हा नव्याला संधी देणं, पण संधी दिल्याचा त्यांनी फायदा पण केला पाहिजे. आपलं कसं असतंय, नवीन कोणी असेल, नवीन जुनं काय म्हणलं जात नाही, ज्याचा हात चालतील त्याला आपण ड्रायव्हर बसवतो गाडीवर. असं नाही की बाबा ह्योच पाहिजे त्योच पाहिजे असं नाही.
तर हा नक्कीच एक कराडचं बिंजोरचं देखील मैदान होणार आहे, तुमच्यामुळे तुम्हीच सांगितलं व्हिडिओ मध्ये, तर त्याची तयारी कशारीत्या असेल तुमची?
हा होणार आहे. नाही आता मुंबईतल्यासारखंच आम्ही पण मैदान घेणार आहे.
सिस्टमॅटिक बॅरिकेड असणार आहेत सगळ्या गोष्टी आणि चांगलं मैदान घेईन. आणि महत्त्वाचं मैदान घेतलं तर बिना कटिंगचं डोक्यात आहे की मैदान घ्यायचं कराडमध्ये.
तर दादा बघा, आपल्या गाडीवरती नेहमी शंभू ड्रायव्हर असतो, काय सांगाल दोन शब्द शंभू ड्रायव्हरबद्दल?
शंभू म्हणजे सुरुवात शंभूची टिटवीपासूनच झाली आणि लहान टिटवी असतानापासून शंभू आणतोय, त्यामुळे ज्यावेळेस लहानपणापासून ज्यानं शिकवलेलं असतो त्या ड्रायव्हरला बसवायला लागतं.
तर दादा बघा, टिटवीची एखादी अशी तुमच्या आठवणीमधली म्हणजे मुंबईमधली बिनजोड शर्यत सांगा की म्हणजे खूप अशी प्रेक्षणीय शर्यत झालेली आणि कायम लक्षात राहील अशी शर्यत.
अशा भरपूर झाल्या शर्ती, पण शर्तीपेक्षा घाटावर एक मैदान चांगलं झालं. दोन्ही आदत कोंड पाहिले त्यावेळेस ओपनच्या गाडीत, ते म्हणजे सगळ्यात जास्त मोठं आम्हाला मैदान तेव्हा हवं म्हणजे भेटलं, तेव्हा एक नंबरच झालेला.
तर दादा कितवा नंबर वगैरे झालेला काय? तर बघा आता कुठेतरी टिटवी ही आपली म्हणजे आदत वासराने घेऊन देखील नंबरात राहते घाटावरती, त्या
हो, आज पण आदतच वासरू.
तर आदतच वासरू होतं का आज पण?
हो,
तर दादा मध्ये सुंदर सोबत देखील पळायला मागण्या जाते त्यांच्या, तर त्यावर नेमकं काय झालं होतं म्हणजे गाडीला?
हां, त्यावेळेस गटाला गाडी पळालेली आणि पुढे जाऊन छकड्यात बैल अडकलेला, छकडं लावतात त्या छकड्यात,
तर दादा बघा, मी खूप वेळा ऐकले तुम्ही असं म्हणजे म्हण
आणि तेव्हा बैल पायाला लागलेला, तीन पाया बैल पळतच नव्हता.
बघा तुम्ही अनेकदा असं म्हटलं की ज्याचा बैल पळतो त्याला आम्ही बिना वायदीचा देखील बैल देऊ शकतो, म्हणजे ज्याचा खरंच पळतोय त्याला.
हां, हो,
तर काय सांगाल एखाद्या गरीब मालकाला जर आपल्या टिटवी सोबत पळायचं असेल त्याबद्दल?
बैल पळत असेल तर शंभर टक्के बैल देणार.
तर पाहू शकता मित्रांनो, आज दादांची मुलाखत घेतली आपण आणि मुंबईमध्ये खरंच खूप मेहनत घेतात. दादा काय सांगाल की म्हणजे मुंबईच्या टीमबद्दल काय सांगाल? आज तुमच्या मागे अनेक प्रेक्षक देखील असतात, म्हणजे तुमचे हे जे मुंबईमधले आहेत जे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मुंबईत आता भरपूर प्रेम भेटतंय आपल्याला बैलामुळं, असं नाही की, आणि आपल्या स्वभावामुळं पण भेटते, त्यामुळं आनंद.
ठीक आहे दादा, चालेल, थोडा वेळ दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि असाच गुलाल राहत राहा टिटवीला. शुभेच्छा.